हे काय ह्या पिंडीचं वैशिष्ट्य काय?
महाराष्ट्र महाराष्ट्रातील एकमेव अशी पिंड आहे ज्या पिंडीमध्ये लिंग नाही आहे. तुम्ही जर पाहिलं तर सर्व पिंडीमध्ये किंवा महादेवाच्या रामेश्वराच्या मंदिरामध्ये लिंग असतं, परंतु या पिंडीमध्ये तुम्हाला लिंग दिसणार नाही.
आणि ह्या मंदिराचं ठिकाण, लोकेशन?
याचं ठिकाण भोगावती नदीच्या कडेला आहे आणि ही भोगावती नदी धाराशिव जिल्ह्यातील लेण्यातून उगम पावते. त्याचबरोबर उपळे दुमाला गावामध्ये नदीच्या क्षेत्रावरती या मंदिराचा उभारणी झालेली आहे.
आणि हे मंदिर टोटली जमिनीखाली आहे म्हणजे?
हो, पूर्ण जमिनीखाली आहे. याला भुईदेवळ किंवा भुई मंदिर असंही ओळखलं जाते.
अच्छा.
आणि सिमेंटाचा वगैरे उपयोग केला नाही
आणि
हा, या मंदिराला कुठेही सिमेंटाचा उपयोग केलेला नाही, पूर्ण रचलेला आहे. ह्याचा एक एक पिलर जर तुम्हाला पाहायचा म्हणला तर भरपूर असा आहे. म्हणजे समजा इथून सुरुवात झाली, इथून इथून पिलरची सुरुवात आहे, पूर्ण नक्षीकाम आहे इथपर्यंत.
हम्म. म्हणजे कंटिन्यू? हा, म्हणजे एकच स्टोन आहे, दगड.
हा, कंटिन्यू. ह्याच्यामध्ये काहीच कुठंच एकच स्टोन आणि फक्त रचलंय, एकावर एक ठेवलेलं आहे.
अरे बापरे.
कुठेही तुम्हाला सिमेंट दिसणार नाही. हे सिमेंट वगैरे नंतर लावलेलं आहे.
हा हा, म्हणजे डागडुजी साठी.
हम्म डागडुजी नाही, ह्या मधला गॅप भरण्यासाठी
मग हे फक्त रचलेलं आहे का असं?
रचलेलं आहे फक्त. हे जे हे स्ट्रक्चर जे आहे का, हे बघा, ह्या स्ट्रक्चर सारखं आहे असं.
हा हा
आणि ही सगळी डिझाईन आहे.
पण त्यांनी काय केलंय, हे बघा, हे असं ही स्ट्रक्चर असं आहे सेम, ठीक आहे, सेम.
हा
पण ही मध्ये सिमेंट भरले परत लोकांनी, असं
हा हा. अच्छा अच्छा, हा, लोकांनी केलेलं.
पूर्ण सगळं असं.
तर हे महाराष्ट्रात आणि भारतात बऱ्याच लोकांना माहीत नाही.
हे फुलाचं वगैरे डिझाईन काय हो तिथली कुठली आतली फुलं तो कसले ते कोण फुलं दगडात.
कोरीव आहे, हातानेच केलेलं आहे ना हे?
हा.
पण पावसाळ्यामध्ये तर पाणी असते थोडंसं. पण खतराच हे नक्षी.
काय चिरले?
पुढं
चड्डी कुठे आहे?
अरे लोड किती आहे बाबा
श्री,
वर लोड किती आहे का?
लोड म्हणजे रान आहे ना वरी, शेतीच आहे वरी.
रानात आहे, शेती आहे.
काय करते मोबाईल?
मग हे तर बांधलं कसं असेल हे खटाखट?
पहिलेच पहिलेच बांधलेलं, जुन्या काळात नाही पहिलं.
जुन्या काळातला आहे, जुन्या काळात.
कसलं पण थंड वाटतंय, बाहेर जाणवलं ना ऊन असं
गार आला ना.
जेवण झालं झालं, थोडे वेळ थांबलं की झोप झालंय.
झोप लागली.